आम्हाला येतात धमक्या, समाजाचे चांगलं काम करतात येणारच आहेत.
भाऊच्या मुलाला पण आली होती.
हो, मृत्युंजयाला पत्र, त्याला तर पत्रच आलेलं आहे. हा, माझ्या मुलापर्यंत पोचायच्या आधी तिला पहाडचा सामना करावा लागणार आहे. का सोपं आहे का?
नाही, त्याची चौकशी झाली.
पोलीसवाले काय करू शकत नाही. माझ्या घराची गाडी उडवायचा प्रयत्न केला, काय चौकशी झाली पोलीस ऐकून? काहीच झाली नाही.
मग तुमचं हे आलंय तर मग सामान्य जनतेला काय न्याय देणार पोलीस?
अरे पोलीस हा सारखं तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतात म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात आहे, हे जगात कुठंच नसेल. पोलीस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला, गुटखाबंदी केली की यानं गुटखा तयार यांचा हप्ता वाढला, दारूबंद केली की यानं चालू करायची हप्ता वाढला. या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारीने काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते. यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर क्षणा खलनी करणं आहे एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना तर सगळी गुन्हेगारी खतम होती. ना दारू राहत, ना गांजा राहत, ना चहे राहत. आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीव्हीवर? एक पोलीसवाला चोरांचा मास्टर निघाला. निघाला की नाही निघाला? बुलढाण्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती. त्याला पकडायला गेले की हे पोलीस त्याला पहिलेच फोन करून द्यायचे. आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा.
कोण होते ते?
नाव नाही सांगत.
नाही, कसं आहे, बस स्टँडवर खिसा काढला की कितीदा गेला म्हणते, म्हणजे ते रक्कम माहीत पाहिजे ना किती गेली.
यांनी कधी एखाद्या ठिकाणी रेड केली, 50 लाख कधी पकडले हे 50,000च दाखवतात.